होम मैदानावर भक्तिमय वातावरणात होम प्रदीपनाचा विधी पार पडला. यावेळी हजारो भाविकांची उपस्थिती होती.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेतील तिसऱ्या दिवशी सोमवारी रात्री 11:15 वाजता मानाच्या सातही नंदीध्वजांच्या साक्षीनं होम मैदानावरील होमकुंडात होमविधीचा धार्मिक सोहळा मंगलमय वातावरणात आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत भक्तिभावानं पार पडला. यावेळी सिद्धेश्वर भक्तांनी बोला बोला एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्र, श्री सिद्धेश्वर महाराज की जय असा जयघोष करून आसमंत दुमदुमून टाकला. होमविधीसाठी आलेल्या भाविकांमुळे होम मैदान फुलून गेलं होतं. सोमवारी सायंकाळी 5:30 वाजता हिर्याब्बू यांच्या वाड्यात मानकरी हिर्याब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते मानाच्या नंदीध्वजांची पूजा झाली. त्यानंतर होम मैदानावर होणाऱ्या होमविधीसाठी मानाच्या सातही नंदीध्वजांच्या सवाद्य मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणूक मार्गावर भाविकांनी नंदीध्वज आणि पालखीच्या स्वागतासाठी रांगोळी आणि फुलांच्या पायघड्या अंथरल्या होत्या. रात्री 7:45 वाजता मिरवणूक जुनी फौजदार चावडीनजीक पसारे वाड्याजवळ आल्यानंतर त्या ठिकाणी परंपरेप्रमाणे पहिल्या नंदीध्वजास नागफणी बांधण्यात आली. मानाच्या अन्य 6 नंदीध्वजांनाही फुलांचं बाशिंग बांधून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी मिरवणुकीला सुरुवात झाली. दिवसभर उपवास करून राहिलेले सोमनाथ मेंगाणे यांनी नागफणी बांधलेला नंदीध्वज होमकट्ट्यापर्यंत आणून सिद्धेश्वर चरणी सेवा अर्पण केली. गेल्या 9 वर्षापासून ते सेवा बजावत आहेत. होमविधीच्या धार्मिक कार्यासाठी होमकट्ट्यावर मांडव घालून तो फुलांनी सजवण्यात आला होता. नंदीध्वजांचं होमकट्ट्याजवळ रात्री 10:30 वाजता आगमन झाल्यानंतर उपस्थित भाविकांनी सिद्धेश्वर महाराजांचा जय जयकार केला. यानंतर होमकुंडात उतरून मानकर हिर्याब्बू यांनी होमविधीला सुरुवात केली. कुंभार कन्येचे प्रतीक म्हणून बाजरीच्या पेंडीस शालू नेसून मंगळसूत्र, जोडवे, फुलांचा हार, दांडा आदी सौभाग्य अलंकारांनी सजवण्यात आलं होतं. विधिवत पूजा झाल्यानंतर रात्री 11:15 वाजता होम प्रदीपनाचा कार्यक्रम भक्तिभावानं पार पडला. यानंतर नंदीध्वज भाकणुकीसाठी भगिनी समाजाकडे मार्गस्थ झाले. इथं भाकणूक झाल्यानंतर मिरवणूक हिर्याब्बू वाड्याकर मार्गस्थ झाली. होम मैदानावर LEDची व्यवस्था करण्यात आली होती. बसवराज शास्त्री हिरेमठ यांनी रसाळ वाणीनं होमविधी सोहळ्याचं विवेचन केलं.